नमस्कार सर्वांना, मी sarita waghmare पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं smart preschool education या चॅनलवर स्वागत करते. आपला जो संप चालू आहे त्या बाबतीत अनेक चॅनल अनेक बातम्या देत आहे. त्यामध्ये काही चांगल्या पण बातम्या आहे आणि काही यूट्यूबवर व्हिडिओ बनवायच्या उद्देशाने काही पण खोट्या बातम्या सांगतात. मैत्रिणींनो, त्याकडे लक्ष देऊ नका. काल यूट्यूबवर असाच एक व्हिडिओ होता की आता अंगणवाडीचा संप मागे आणि काय करणार, तर संप मागे वगैरे नाही आहे. मैत्रिणींनो, काही यूट्यूबवाले आपली प्रसिद्धीसाठी काही पण व्हिडिओ टाकतात, त्याकडे दुर्लक्ष करत जा. मी तुम्हाला हात जोडून सांगते की खोट्या अफवांना बळी पडू नका. मैत्रिणींनो, आज मला खरंच व्हिडिओ बनवायचा नव्हता, कारण की माझी तब्येत खूप खराब आहे, परंतु तुमच्यापर्यंत चांगला मेसेज पोहोचावा. कॉम्रेड दिलीप उटाणे साहेब काय म्हणतात, त्यांचा काही मेसेज होता तो तुमच्यापर्यंत पोहोचवावा म्हणून मी आज व्हिडिओ बनवला. तर माझा आवाज स्पष्ट येत नसेल तर माफ करा. उलट आपल्या संपाचा तीव्रता वाढली आहे आपल्या संपाची. आणि आता आपण 3 जानेवारीला मुंबई येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे. तिथे महा आंदोलन ठरवलेले आहे आझाद मैदान येथे. तर आपली आयटक संघटनाची जी महाराष्ट्र कृती समिती आहे त्याचे अध्यक्ष माननीय उटाणे साहेब काय म्हणाले, त्यांचा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे. काही प्रकल्पात काही पर्यवेक्षिका फोन करून 1 तारखेला अंगणवाडी उघडा, अन्यथा कामावरून काढले जाईल असा मेसेज देत आहे. अशा पर्यवेक्षकांचा आम्ही निषेध करतो. कोणीही अंगणवाडी उघडणार नाही. कोणीही अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी घाबरून जाऊ नका. आपण आपल्या न्याय हक्कासाठी संप करीत आहोत. आपला संप फोडण्याचा हा प्रयत्न आहे असं उटाणे साहेबांचं म्हणणं आहे. आणि पुढे पहा, आपल्याला मुंबईचा मोर्चाला जायचं आहे, त्यासाठी सर्वांनी 2 तारखेला अमरावतीला 5 वाजता रेल्वे स्टेशनवर हजर राहावे. बाकी गोष्टींकडे लक्ष देऊ नये. ज्या गोष्टीत आपलं हित नाही त्याकडे आपण दुर्लक्ष करावं व आपल्या बीटमधील सर्व सेविका महिलांना, सर्व महिलांना हा मेसेज द्यावा असं उटाणे साहेब म्हणतात. तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या पटकन, ते तुम्हाला नवीन नवीन अपडेट मिळत राहतील.
दिलं आणि हे विचारा, साहेब तुम्ही या विधानसभेच्या सत्रामध्ये तुम्ही आमच्यासाठी काय कायदा केलेला आहे हे विचारण्याचं काम कोणाचं आहे? का या नेत्याचं आहे? नाही. निवडणुकीत काय करतो? आता तुमच्या हातात लाल बावटा. निवडणुकीमध्ये आपल्या घरच्या एकतरी काय करतोय आपण? विचारतोय, सुभाताईला विचारतोय, निशाताईला विचारतोय, कोणी मला विचारतोय, कोणी ज्या ज्या संघटनेच्या सहभागाला विचारतोय, कुणाचा बटन दाबू विचारतोय का? नवऱ्याला विचारतोय, धीराला विचारतोय. आज आपल्या घरच्या मंडळीला आणलं पाहिजे ना. आपल्या पोराला विचारतोय, लाल बावटा विसरतोय आपण. एकही आमदार तुमच्याबद्दल बोलायला तयार नाही. कोण विचारेल हो? विचाराल ना उद्या. आम्ही एक सांगतोय, कृती समितीला हे माहित आहे, आम्ही देखील आपापल्या ठिकाणी सर्व जिल्ह्यातून गेल्यानंतर लढणारच आहोत, लढणारच आहोत. पण.
माझ्या संपूर्ण यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. 2024 वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचे आरोग्यदायी लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
हमारी यूनियन, हमारी ताकत, जो हमसे टकराएगा, जो हमसे टकराएगा, आज तक, आज तक शिंदे सरकार होश में आओ, शिंदे सरकार होश में आओ, होश में आके बात करो, बात तो तुमको करनी होगी, नहीं तो तुमको देना होगा, नहीं दोगे तो लड़के लेंगे। अरे आवाज।
गेल्या 4 डिसेंबरपासून आम्ही अंगणवाडी सेविका मदतनीस आमच्या मागण्यांसाठी, आमच्या रास्त मागण्या आणि त्या मागण्यांसाठी आम्ही संपावर आहे. तर आमच्यावर आमचा संप मिटावा आणि आम्ही कामावर रुजू व्हावं यासाठी आयुक्त आमच्यावर प्रेशर आणत आहे आणि प्रत्येक विभागातून आमच्यावर प्रेशर येत आहे. आणि आयुक्तांनी आम्हाला पत्र दिलं होतं की जर तुम्ही अंगणवाडी सेविका संपावर वरून कामावर रुजू झाल्या नाही तर आम्ही पर्यायी आहार वाटण्याची व्यवस्था करू. तर आज आम्ही या आयुक्ताच्या पत्राचा होळी करून निषेध करत आहे.
आयुक्ताच्या पत्राच्या याच्यात काय असा उल्लेख आहे?
त्यांच्यामध्ये उल्लेख असा होता की अंगणवाडी सेविका जरी संपावर असल्या तरी मुले ही आहाराशिवाय वंचित राहू नये याकरिता आम्ही बचत गटामार्फत किंवा आशा किंवा ग्रामपंचायत किंवा जिल्हा परिषद मार्फत आम्ही अति लहान मुलांना आहार वाटण्याची व्यवस्था करू. तर त्या सर्वांचा आम्ही आज निषेध करत आहे आणि आयुक्ताच्या पत्राची होळी करत आहे.